आपण आंबेडकर नगर औरंगाबाद या ठिकाणी अ, तुपारे काकांकडे आलो आहे. त्यांनी अ, एक साधारणपणे वीस एक दिवसापूर्वी आपली ही आकाई सोना आर्क बेरीचा आर्क वापरलेला होता. तर त्याच्या आधी काकांना पॅरालिसचा एक स्ट्रोक आलेला होता आणि त- त्यानंतर अ, त्यांचे जे चिरंजीव आहे अ, आसाराम तुपारे सर यांनी ही बॉटल आपल्या वडिलांसाठी दिली होती. तर बॉटल वापरल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आला आपण अ, प्रत्यक्ष काकांना विचारा. काका नमस्कार.
नमस्कार.
हां. अ, नेमकी काय तकलीफ झालेली होती तुम्हाला?
मला पॅरालिसचा स्ट्रोक आला होता.
किती दिवसापूर्वी?
हां
मी साधारण महिन्यापूर्वी, एक महिना.
हां.
ओके. आणि त्यानंतर मग अ, तुम्हाला ही जी बॉटल आहे ही कोणी दिली?
ही माझा मुलगा आसाराम तुपारे यांनी बाटली दिली.
यांनी. त्याच्या आधी काय तकलीफ होती आणि बॉटल घेतल्यावर तुम्हाला काय फरक जाणवला?
त्याच्या अगोदर माझा आवाज गेला होता.
ओके.
आवाज गेल्यानंतर मला जेवण जात नव्हतं बरोबर.
बरोबर.
अशक्त, एकदम अशक्त झालं.
बरं.
नंतर हे बेरी जेव्हा मला सुरुवात केली मी घ्यायला, तेव्हा मी मला म्हणजे उत्साह आला, तरतरी आली, भूक लागलेली, जेवण करू लागलो मी.
हं. बरं. किती वेळ जेवता आता?
आता मी तीन वेळा जेवतो.
बरं.
सकाळी सातलाच, दुपारी बारा एक वाजताच्या आत.
हां. मग चालण्यामध्ये काही फरक वाटला?
चालण्यामध्ये मी आता जिना चढतोय, वर जातोय गच्चीवर, खाली येतोय, बिना सपोर्टचे, कोणाला सपोर्ट नाही दे मागत.
जिना चढायला लागला. हां. बरं. मग आता तुम्ही ही जे आपला आकाई सोना आर्क आहे हे वापरून खुश आहे का?
मी एकदम समाधानी आणि खुश आहे.
बरोबर.
याच्यापासून मला जवळजवळ साठ पंच्याहत्तर टक्केच लवकरच मला त्याचा अनुभव आला.
बरोबर आहे. फक्त वीस दिवस झालेले आहे.
हां,
अं, काका तीन महिने घेणार आहे आता आणि खूप छान रिझल्ट आहे. तर अ, त्यांचे जे मूल चिरंजीव आहे त्यांनी जी दिली होती, तर अ, सर तुम्हाला काय वाटतं वडिलांकडे बघून काय काय समाधानी आहे का तुम्ही ही बॉटल देऊन?
हा, खूप समाधानी आहे. त्यांच्या आवाजामध्ये खूप चेंजेस झाले. आवाज जो बसलेला होता तो पूर्ण रिटर्न आला.
बरोबर.
त्याच्यानंतर अ, त्यांना जे चालता येत नव्हतं तर आज ते जिना बी चढतात, स्वतः गाडीवर बसतात, फिरतात.
हां.
आम्हाला त्यांच्या सपोर्टची त्यांना आमची गरज लागत नाही. आणि विशेष करून त्याच्या जेवणामध्ये पण पहिले ते एकच टाईम जेवत होते व्हायच्या अगोदरसुद्धा.
हां. बरं.
पण बेरी घातल्यापासून ते सकाळ, दुपार आणि संध्याकाळ ते जेवतात तीन टाईम.
बरं.
हा बी महत्त्वाचा बदल आहे, आवाजामध्ये बदल आहे आणि भरपूर बदल झालेले आहे.
ओके.
त्याच्यामुळं आम्ही खूप समाधानी आहे बेरीवर.
बरोबर. मग आता ही बेरी आपल्या नातेवाईकांनी ज्यांना अशा आजार आहे किंवा क्रॉनिक आजार आहे त्यांनी वापरायला पाहिजे ना असं वाटतं का काका तुम्हाला?
जरूर वापरावे.
बरोबर.
एकदम शंभर टक्के त्याचा इलाज होईल माझी खात्री.
धन्यवाद.
आणि इथं मावशी पण आहे. मावशी, तुम्हाला काय फरक वाटला? खुश आहे तुम्ही?
हम्म, खुश आहे, खुश आहे.
वापरायला पाहिजे सगळ्यांनी.
हा, सगळ्यांना घरानं वापरायला पाहिजे.
धन्यवाद. अ, आता तीन महिने हा कोर्स ते कंप्लीट करणार आहे आणि जवळजवळ घरातले सगळे व्यक्ती आता या आकाई बेरीचा वापर करणार आहे.
सगळे हा.
हं. अ, तर धन्यवाद. आणि आकाई बेरी सनेज अ, मार्केटिंग कंपनीचे धन्यवाद. या ठिकाणी त्यांनी अशा खूप अ, आज म्हणजे क्रॉनिक पेशंटवर आपल्या आकाई सोना नावा ह्या बेरीना अ, खूप मोठे रिझल्ट दिलेले आहे. तर त्यामुळं धन्यवाद सनेज कंपनीचे आणि इथिकल सक्सेस एज्युकेशन सिस्टम इंडियाचे, ज्यांच्यामुळं आम्ही यांच्यापर्यंत पोहोचू शकतो आहे. धन्यवाद.